D News Marathi, आपलं शहर, आपली बातमी. अकोला येथे ठाकरे गट शिवसेनेच्या वतीने कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात आंदोलन. कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी पीक विमा योजनेसंदर्भात कथित वक्तव्याविरोधात अकोल्यात शिवसेना ठाकरे गट आक्रमक झालाय. शिवसेनेने कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात आंदोलन केले. अकोल्यातील बसस्थानक चौकासमोरच्या धिंगरा चौकात शिवसेना ठाकरे गटाने आंदोलन केले. कृषिमंत्री माणिकराव कोकाटे गुरुवारी अमरावतीच्या दौऱ्यावर होते. त्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना शेतकऱ्यांबाबत विधान केले होते. भिकारीही एक रुपया घेत नाही, पण आम्ही शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा दिला, अशा कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांच्या उपहासात्मक केलेल्या विधानाचा शिवसेना ठाकरे गटाने निषेध केला. कोकाटे यांच्या प्रतिमेला जोडे मारत आपला संताप व्यक्त केला. शिवसेनेच्या ठाकरे गटाने रस्त्यावर उतरत आंदोलन केले. आंदोलनात उपनेते तथा आमदार नितीन देशमुख, जिल्हाप्रमुख गोपाल दातकर, निवासी उपजिल्हाप्रमुख अतुल पवनीकर, तरुण बगेरे, सुरेंद्र विस्पुते, संजय अढाऊ, उमेश जाधव, संजय मांजरे, संजय लांडे, संगीता राठोड, वर्षा पिसोडे, सीमा मोकळकर, पूजा मालोकर, निरंजन बंड, गजानन एविले, विशाल घरटे, संजय भांडेरे, ब्रह्मा पांडे, भास्कर अंभोरे, शुभांगी भटकर, प्रमोद धर्माडे, गोपाल पाटील, गजानन शिंदे, सागर रामेकर, राहुल देशमुख, ईश्वर भिसे, गोपाल ढोरे, अमोल पाथरकर, अमोल राठोड, किशोर देवकाते, सागर शित्रे, गुलाब मांजरे, ॲडव्होकेट सूरज झडपे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.